नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. राज्य मंडळाच्या सर्व शाळांमध्ये आनंददायी शनिवार हा उपक्रम राबवण्याबाबतचे महाराष्ट्र शासनाचे परिपत्रक आलेले आहे. तर आपण प्रथम प्रस्तावना पाहूया. तर्कसंगत विचाराने कार्य करण्यासाठी सक्षम असणाऱ्या तसेच करुणा, सहानुभूती, साहस, लवचिकता, वैज्ञानिक चिंतन, रचनात्मक कल्पनाशक्ती, नैतिक मूल्य असणाऱ्या उत्तम मनुष्यत्वाचा विकास हा नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा महत्त्वाचा उद्देश आहे. सध्याच्या काळात लहान वयातही विद्यार्थ्यांना ताणतणाव, उदासीनता, नैराश्य या मानसिक विकारांना सामोरे जावे लागत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर शालेय जीवनात आनंददायी कृती असण्याची गरज प्रकर्षाने जाणवते. या अनुषंगाने आनंददायी शनिवार हा उपक्रम राज्य मंडळाच्या सर्व शाळांमध्ये इयत्ता पहिली ते आठवी या इयत्तासाठी राबवल्यास विद्यार्थ्यांची शिक्षणाची अभिरुची वाढीस लागेल. त्याचा निश्चितच विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर चांगला परिणाम होईल. तसेच विद्यार्थ्यांच्या गळती व अनुत्तीर्ण होण्याचे प्रमाण कमी होईल. विद्यार्थ्यांचे मानसिक स्वास्थ्य जपले जाऊन त्यांचे उत्तम अध्ययन व्हावे या हेतूने राज्यमंडळाच्या सर्व शाळांमध्ये इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आनंददायी शनिवार हा उपक्रम राबवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन परिपत्रक. विद्यार्थ्यांना त्यांच्या वर्तन व जबाबदारीबाबत जागरूकता निर्माण व्हावी, विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या सवयी, सहकार्यवृत्ती, नेतृत्वगुणांचा विकास व्हावा या हेतूने राज्यमंडळाच्या सर्व शाळांमध्ये येत्या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आठवड्यातील प्रत्येक शनिवार हा आनंददायी शनिवार हा उपक्रम राबवण्याबाबत खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येत आहेत. सदर उपक्रमाचा उद्देश खालीलप्रमाणे आहे. विद्यार्थ्यांचे मानसिक स्वास्थ्य उत्तम राखणे, विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक भावनिक कौशल्य विकसित करणे, शालेय स्तरावर ताणतणावाचे व्यवस्थापन करण्यासाठी विद्यार्थ्यांना सक्षम बनविणे, विद्यार्थ्यांमध्ये संभाषण कौशल्य विकसित करणे, विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास व नैराश्यावर मात करण्याची क्षमता निर्माण करणे, विद्यार्थ्यांची शिकण्याची तयारी खेळीमेळीच्या वातावरणातून करणे.
आनंददायी शनिवार या उपक्रमामध्ये खालील कृतींचा समावेश असेल. प्राणायाम, योग, ध्यानधारणा, श्वसनाची तंत्रे, आपत्ती व्यवस्थापनाची मूलतत्वे व व्यावहारिक प्रशिक्षण, दैनंदिन जीवनातील वित्तीय व्यवस्थापन, स्वतःच्या आरोग्याची रक्षण करण्यासाठी उपाययोजना, रस्ते सुरक्षा, समस्या निराकरणाची तंत्र, कृती, खेळ यावर आधारित उपक्रम, माइंडफुलनेसवर आधारित कृती व उपक्रम, नातेसंबंध हाताळण्याचे कौशल्य. वरील कृतीसोबत इतर तत्सम प्रकारच्या नाविन्यपूर्ण कृतींचा समावेश करण्याची मुभा शाळांना राहील. आनंददायी शनिवार हा उपक्रम राबवत असताना प्रत्येक शनिवारी प्रचलित वर्गाऐवजी विद्यार्थ्यांचा शनिवार हा वरील का कार्यपद्धतींद्वारे आनंददायी स्वरूपाचा होण्याच्या दृष्टीने आयुक्त शिक्षण, पुणे, संचालक, राज्य शैक्षणिक व संशोधन परिषद यांनी एकत्रितपणे रूपरेषा तयार करून त्याची अंमलबजावणी करण्याबाबत कार्यवाही करावी. तर पहा, सदर हे जे शासनपत्र आहे तुम्ही या संकेतस्थळावरून डाउनलोड करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला इयत्ता पहिली ते आठवी सर्व व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये आपल्याला आनंददायी शनिवार हा उपक्रम राबवायचा आहे. Okay, thank you.